नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंदाच्या व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य बातमीकडे वळूया आणि बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची मुख्य बातमी आहे तर 11 डिसेंबरची मोठी खुशखबर, कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा देणारी मोठी बातमी. 15 डिसेंबर पासून हे नवीन नियम कार्यान्वित होणार. या संदर्भामध्ये बातमी असून बातमीचे स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे कार्यरत कर्मचारी आणि सेवानिवृत्त पेन्शनधारकांसाठी सर्वात मोठा दिलासा देणारी बातमी. सरकारकडून कोणता दिलासा देण्यात येणार आहे? सरकारकडून कोणते नियम कार्यान्वित होणार आहेत? या नियमाचा कर्मचाऱ्यांना कशा प्रकारे फायदा होणार आहे? या सर्व उपरोक्त प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत कोठेही स्किप न करता आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या प्रमुख ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण बातमीच्या संदर्भात सविस्तरपणे पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी दिलासादायक महत्त्वाची बातमी आहे. 15 डिसेंबर पासून लागू होणार हे नवीन नियम. जाणून घ्या या नवीन नियमाबाबत सविस्तर माहिती. सरकारी नोकरी हा नेहमीचा आकर्षणाचा एक विषय सर्वांना राहिलेला आहे. सरकारी नोकरदारांना दिलासा देणाऱ्या सोयी सुविधा हाच आकर्षणाचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना पगाराव्यतिरिक्त वेगळा लाभ दिले जातात. सरकारी सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुद्धा विविध लाभ सरकारमार्फत पुरवले जातात. सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना काही आरोग्यविषयक लाभ सुद्धा शासनाकडून पुरवले जात आहेत. दरम्यान अशाच आरोग्यविषयक लाभाच्या योजनेबाबत केंद्र सरकारकडून एक महत्त्वपूर्ण दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे आणि हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी लागू असणारी सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम अर्थात CGHS आणि Ex Servicemen Contributory Health Scheme म्हणजेच ECHS च्या नियमामध्ये बदल करण्यात आले आहे. विशेष म्हणजे हा बदल या महिन्यापासून अंमलात आणला जाणार आहे. या दोन्ही स्कीम अंतर्गत आरोग्य सुविधा पुरवणाऱ्या रुग्णालयासाठी मोठी नवीन नियम आणले आहेत. तर दरम्यान सरकारकडून जारी करण्यात आलेल्या आदेशानुसार नियम येत्या 5 दिवसात म्हणजेच 15 डिसेंबर 2025 पासून लागू होणार आहे अशी माहिती सरकारकडून देण्यात आली आहे. अशा स्थितीत आता आपण हे नियम नेमके काय आहेत हेही जाणून घेऊया आणि कर्मचाऱ्यांवर याचा काय परिणाम होणार आहे याबाबत थोडक्यात आढावा घेणार आहोत. नियम कसे आहेत हे पहा. केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी आरोग्याची गुणवत्ता सुधारण्यासाठी 15 डिसेंबर पासून नवीन नियम लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या नव्या नियमानुसार उपचारांच्या विविध पॅकेजच्या दरात बदल करण्यात आले आहे. हा नवीन नियम बदलामुळे लाभार्थ्यांना आता अधिक आधुनिक आणि अद्ययावत आणि दर्जेदार वैद्यकीय सुविधा उपलब्ध होणार आहेत असा विश्वास व्यक्त केला जात आहे. आणि नवीन दरामुळे विशेषतः हृदयविकार किंवा कॅन्सर सारख्या उपचारावर प्रगत उपचार सहज मिळू शकतील अशा प्रकारची माहिती शासनाने दिली आहे. आणि तसेच CGHS आणि ECHS package मध्ये राहू इच्छिणाऱ्या सर्व खाजगी रुग्णालयासाठी काही नवीन नियम सरकारने लागू केले आहेत. त्यानुसार पॅटर्नवरील रुग्णालयामध्ये किंवा या पॅनलमध्ये असणाऱ्या सर्व रुग्णालयांचे विद्यमान करार 15 डिसेंबर 2025 नंतर वैध राहणार नाहीत. म्हणजेच आता नवीन नियम रुग्णालयाला लागू नवीन आताचे नवीन नियम लागू राहणार नाहीत, तर 15 डिसेंबर नंतर नवीन नियम सर्व रुग्णालयांना लागू करणे बंधनकारक असणार आहे. नवीन दरानुसारच रुग्णालयाचे पेमेंट दिले जाणार आहेत. आरोग्य सेवा सुरू ठेवण्यासाठी सर्व रुग्णालयांना डिजिटल पद्धतीने नव्याने अर्ज करणे बंधनकारक आहे. याकरता 90 दिवसाच्या आत सुधारित करारावर स्वाक्षरी आवश्यक आहेत. या प्रक्रियेमुळे सेवा पुरवठ्यात पारदर्शकता वाढणार असून डिजिटल नोंदीमुळे प्रशासकीय सुविधा अधिक सुलभ होणार आहेत आणि त्यामुळेच सरकारी कॅशलेस उपचाराचा विस्तारही केला जाईल. आतापर्यंत मर्यादित स्वरूपात उपलब्ध असलेली कॅशलेस सुविधा अधिक विस्तृत सेवा पोहोचणार आहेत. विशेषतः निवृत्ती वेतनधारकांसाठी हा निर्णय दिलासादायक ठरणार असून गंभीर आजारावर आणि उपचारावर होणारा तातडीचा खर्च कमी होईल. कॅशलेस प्रक्रियेत गती आणण्यासाठी नवीन दर उपयुक्त ठरतील आणि सेवेत कोणत्याही प्रकारची ढिलाई झाल्यास रुग्णालयाकडून नियमाचे उल्लंघन झाल्यास त्यांच्यावर कठोर दंडाची तरतूद करण्यात आली आहे. वारंवार नियम मोडणाऱ्या रुग्णालयांना दीर्घकाळासाठी ब्लॅकलिस्ट करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे आणि त्यानुसार करिता पेन्शनधारकांना आणि कार्यरत कर्मचाऱ्यांना अत्यंत महत्त्वाचा बदल हा शासनाने केला आहे आणि हे नियम लागू केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.